विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी नुकतीच जी निवडणूक झाली त्याचे निकालही पुढे आले. आता त्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात उभे होते. आता साहजिकच ही अवस्था असल्यानंतर, ही स्थिती असल्यानंतर ही निवडणूक चुरशीची होणार होती आणि तशीच ती झाली. आता या निवडणुकीत एक पक्कं होतं, ते म्हणजे इथं मतं फुटणार. पण आता हे मतं नेमकी कोणाचे फुटणार याबद्दल फारशी एक संकल्पना क्लिअर नव्हती, पण तरीही एक शक्यता वर्तवली जात होती. आता या सगळ्यामध्ये जर आपण एक चर्चा जर पाहिली की काँग्रेसचे कदाचित यामध्ये फुटू शकतात असा एक तर्क लावला जात होता, पण निश्चित स्वरूपात काही सांगता येत नव्हतं. आता या संदर्भात अनेक तर्क वितर्क विणले जात होते. विशेष म्हणजे निवडणुकीच्या आधीच काँग्रेसच्याच काही नेत्यांनी आमची मतं फुटणार आहे असं मत व्यक्त केलं होतं. आता यामुळं साहजिकच राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली होती. पण नंतर मतमोजणी झाली, मतमोजणीचा मतमोजणी झाल्यानंतर निकाल स्पष्ट झाले आणि निकालानंतर जेव्हा सगळं चित्र स्पष्ट झालं तेव्हा शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झाला असं समजलं. आता सगळी आकडेवारी क्रॉस चेक केली, त्याच्यानंतर असं दिसून आलं की congress पक्षाचीच काही मतं फुटली होती. आता congress पक्षानं आढावा घेतल्यानंतर पक्षाची एकूण जर आकडेवारी पाहिली तर त्यामध्ये सात मतं फुटले असं बोलले जात आहे. आता ही मत टाकण्याची पद्धत प्रत्येकाला ठरवून दिली असल्यामुळं नेमकी कोणत्या उमेदवाराची किंवा कोणत्या आमदाराची मतं फुटली हे कळायला काँग्रेसच्या नेत्यांना फार वेळ लागला नाही आणि त्यांनी याबाबतचा सविस्तर अहवाल जो आहे तो पक्षश्रेष्ठींना सादर केला. म्हणजे दिल्लीतले जे काही पक्षश्रेष्ठी ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज त्यांनी पोहोचवला. आता या सगळ्या समीकरणात पक्षश्रेष्ठींना या संबंधित सात जणांपैकी काही आमदारांनी संपर्क साधला असल्याचंही चर्चा आहे. तर जे त्या सातपैकी जे दोन आमदार होते त्यांना कुठेतरी congress पक्ष मुभा देणार आहे, अभय देणार आहे अशी चर्चा चालू आहे. पण आता जी काही कारवाई होणार आहे ते पाच आमदार कोणते, कोणत्या पाच आमदारांवर कारवाई होणार आहे आणि विशेष म्हणजे संबंधित दोन आमदारांना कशामुळे सूट देण्यात आली आहे, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. त्या अगोदर आपण अजूनही आपल्या महाराष्ट्रभूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता congress आमदार कैलास गोरंट्याल यांनी अप्रत्यक्षपणे काही आमदारांकडे लक्ष वेधलं होतं. त्यांच्या बोलण्याचा एकूण ओघ जर आपण लक्षात घेतला तर त्यामध्ये zeeshan siddique असेल, sulbha khodke असतील किंवा hiraman khoskar असतील यांच्या नावाची चर्चा सुरू व्हायला झाली होती. त्यामध्ये भर पडली ती मोहन हंबर्डे आणि jitesh antapurkar या दोघांच्या नावाने. आता या पाच जणांव्यतिरिक्त जर आणखी दोन काँग्रेसचे जे काही आमदार होते ते कोण हाही प्रश्न अनेक ठिकाणी उपस्थित केला जातो. आता याबाबत देखील अनेक तर्कवितर्क सुरू झालेत, पण याच दोन आमदारांना म्हणजे यापैकी जे काही दोन आमदार आहेत त्यांना सूट दिली जाण्याची जी काही शक्यता आहे त्याच्यामध्ये नेमकं काय समीकरण आहे हेही पाहणं गरजेचं आहे. म्हणजे congress हायकमांडच्या खास विश्वासातले आणि मराठवाड्यातल्या एका आमदाराकडे या संदर्भात संशयाचं बोट उचलल्या जाताना आता सध्या तरी दिसतंय. म्हणजे सोबतच त्याच्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातल्या एका वजनदार नेत्याचंही नाव याच्यामध्ये चर्चेत आहे असं बोललं जात आहे. आता पक्षाच्या आदेशाविरोधात जाऊन मतदान केल्यामुळं congress पक्षाची जी काही बदनामी झाली आहे, फुटीर आमदारांची नावे जाहीर केली नाही तर ही जी बदनामी झाली आहे तिला कुठे ना कुठे एक वलय दुसरा लावला जाईल अशी शक्यता आहे. आता ही नावे जर जाहीर केली नाही तर प्रामाणिक आमदारांवरही संशय व्यक्त केला जाईल, हा एक त्यातला दुसरा भाग आहे. आणि आता हे सगळं जे काही प्रामाणिक आमदार आहेत त्यांच्या मनात जी काही गोष्ट सध्या चालू आहे त्याचा मागोवा घेऊन कारवाई करणं काँग्रेसला क्रमप्राप्त ठरू शकतं असं एक आपल्याला शक्यता दिसते. आता काँग्रेसच्या फुटीर आमदारांची नावे जाहीर करा अशी मागणी कैलास गोरंट्याल यांनी केली होती, तसेच आतूनही अनेक आमदारांची अशी मागणी आहे असे बोलले जात आहे. त्यानुसार नावं जाहीर करण्याची शक्यता आहे. काँग्रेसची जी काय बैठक होणार आहे त्याच्यानंतर हे नावं जाहीर केले जाणार आहेत असंही बोललं जात आहे. आता जे congress आमदार विधानसभा निवडणुकापूर्वी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार आहे त्यांच्या विरोधात देखील प्रामुख्यानं मोठं पाऊल उचललं जाऊ शकतं किंवा त्यांच्यावर चांगली कारवाई केली जाऊ शकते असं दिसतंय. आता प्रश्न असा पडतो की संबंधित जे काही दोन आमदार आहेत त्यांना अभय का दिलं जातंय? तर आता पक्षाविरोधात मतदान केल्यानंतर या आमदारांनी आपल्यावर किंवा आपल्या जे काही नातेवाईक आहे, जवळचे जे काही माणसं आहेत त्यांच्यावर चौकशीची वेळ आली होती आणि नाविलाज म्हणून त्यांच्या मनाविरुद्ध त्यांना पक्षाविरुद्ध मतदान करावं लागलं असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. आता त्यांनी आपली ही जी भूमिका आहे जे ज्येष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवली आहे आणि साहजिकच आता हे आमदार जर आपण पाहिले तर असे आहेत जे मतदारसंघात बऱ्याच दिवसापासून काम करतात आणि काँग्रेसचे पायामुळं त्या मतदारसंघात पक्के करण्यामागे यांचा मोठी भूमिका, मोठा हात राहिला आहे. त्यामुळे यांना सहजासहजी बाजूला करणं कुठे ना कुठे आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं अवघड आणि तितकंच क्लिष्ट आणि फटका देणारं ठरू शकतं असंही एक बोललं जातं. म्हणून या दोन आमदारांबद्दल थोडीशी मवाळ भूमिका congress घेऊ शकतं अशी एक शक्यता आहे. आता पक्षांतर्गत म्हणा किंवा ज्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे त्यांच्याकडून जर जास्तच दबाव आला तर बाकीचे जे काही दोन आमदार आहेत त्यांच्यावरही कारवाई केली जाऊ शकते. पण एक शक्यता अशी आहे की त्यांच्यावर निलंबनापेक्षा जास्त काही करणार करणार नाही आणि निवडणुका झाल्या तर ते निलंबनही मागे घेऊ शकतात अशी एक शक्यता सध्या तरी दिसते. पण आता काँग्रेसनं जी काही आता ही भूमिका घेतली आहे, पाच पाच आमदारांना वेगळा नियम, दोन आमदारांना वेगळा नियम किंवा ज्याबद्दल जे काही ते नावं जाहीर करणार आहे, या सगळ्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.